मी Pandurang kadam. आज आपण आहोत अंतरवाली सराटी या ठिकाणी. आपण पाहिलं असेल आत्ताच दादांची मराठा बांधवासोबत असणारी बैठक संपली. दादांनी सर्व मराठा बांधवांना या ठिकाणी मार्गदर्शन केलं. तर आपण आज आहोत अंतरवाली सराटीमध्ये आणि आमच्या माता भगिनी या ठिकाणी इथं बसलेल्या आहेत, ज्यांचं हे आंदोलन मोठं होण्यामागं सुरुवातीपासून या ठिकाणी सहकार्य या अंतरवाली सराटी आणि इथे असणाऱ्या 133 गावांनी या ठिकाणी खूप मोठं सहकार्य या आंदोलनासाठी या ठिकाणी केलेलं आहे. खरंच या गावांचे उपकार या ठिकाणी महाराष्ट्रातील मराठा समाज या ठिकाणी कधीही विसरू शकणार नाही. आणि या आंदोलनामध्ये केवळ मराठा बांधवच नाही तर आमच्या माता भगिनी सुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येनं, मोठ्या ताकदीनं आणि धैर्यानं या ठिकाणी हा मराठा आरक्षणाचा लढा लढताना आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. सुरुवातीपासून आपण आमच्या सर्व माता भगिनी या आंदोलनामध्ये या ठिकाणी सहभागी होत्यात. आपण त्यांच्याशी या ठिकाणी मोकळ्या त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करणार आहोत. तर काय नाव आहे ताई तुमचं?
सुमित्रा तारक.
सुमित्रा तारक. मी पाहिलं, मी सुद्धा इथं बसूनच या ठिकाणी दादांचे विचार या ठिकाणी ऐकत होतो. तर तुम्ही सुद्धा या ठिकाणी जागचा हल्ला नाही, 12 वाजल्यापासून या ठिकाणी तुम्ही इथंच बसला होतात. तर तुम्ही पाहिलं असेल तर तुम्ही दररोज दादांच्या या ठिकाणी विचार ऐकत असता, तुम्हाला ती संधी भेटते. आम्हाला तर फक्त मोबाईलवरती या ठिकाणी ऐकण्याची संधी भेटते, परंतु तुम्हाला रोज इथं बसून या ठिकाणी रोज दादांच्या या ठिकाणी विचार ऐकायला भेटतात. तर आमचं एक म्हणणं आहे की तुम्हाला काय वाटतं, दादांनी आपल्याला ज्या सूचना दिल्या आहेत मराठा समाजाला, त्या निश्चितच मराठा समाज पाळण्याचा या ठिकाणी प्रयत्न करेल किंवा नाही, काय वाटतं तुम्हाला?
करीन प्रयत्न 100%.
100%. तुम्ही सुद्धा या ठिकाणी त्या दादांनी जे आपल्याला विचार मांडलेत ते विचार तुम्हाला सुद्धा मान्य आहेत का?
मान्य मान्य.
तर तुम्ही सुद्धा या ठिकाणी आंदोलनामध्ये नव्यानं परत एकदा उतरा. तुम्ही तर अगोदरपासून या ठिकाणी या लढ्यामध्ये आहातच,
हा आहे पहिल्यापासून आहे, सुरुवातीपासून.
सुरुवातीपासून आहात. ज्यावेळेस लाठीचार्ज झाला होता त्यावेळेस तुम्ही इथंच होतात का?
मंडपमध्ये दादापाशीच, दादापाशीच लगे
म्हणजे दादाच्या ज्या ठिकाणी लाठीचार्ज झाला अगदी त्याच ठिकाणी तुम्ही सगळ्या जणी होतात.
टेज जिथं टेज आहे तिथं हा होतात आम्ही टेज पशीच होतो साऱ्या महिला हा हा आणि माणसं एकीकडे ठेवली होती आणि दादापाशी आम्हीच होतो.
दादालाच असं दादा मध्ये घेतलं होतं ना, आम्हीच महिला बसलेलो होतो त्यांच्याजवळ.
हा या नाही.
आता त्यांच्या लाठीचार्जमध्ये म्हणजे आपल्या माता भगिनींवरती सुद्धा या ठिकाणी लाठी हल्ला झाला होता, ते आपण सगळ्यांनी पाहिला.
हा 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 काठ्यानं लुटला आम्हाला.
तुम्ही पाहिलं असेल ना, काही जे लोक म्हणतात ना लाठी हल्ला झालाच नाही, तर हे आमच्या समोर आमच्या माता भगिनी या ठिकाणी त्याची साक्ष आहेत. आणि आम्ही मराठी आहोत, आम्ही कधीही खोटं बोलत नाहीत. आणि मग आम्ही ज्या आमच्या माता भगिनी ज्या त्या लाठी हल्ल्यामध्ये जेव्हा लाठी हल्ला झाला तेव्हा त्या लाठी हल्ल्यामध्ये समोर यांच्या डोळ्यासमोर यांनी पाहिला, यांच्या सुद्धा हातापायावरती या ठिकाणी ती लाठी हल्ला झाला असताना तुम्हाला सुद्धा या ठिकाणी दुखापत झालेल्या आहेत. त्याच आमच्या ह्या माता भगिनी आहेत. आणि काही हरामखोर औलादी म्हणतात की या ठिकाणी लाठी हल्ला झालाच नाही, तर मग हे कोण आहेत? तर लाठी हल्ला त्यांच्या समोर, नजरेसमोर, डोळ्यासमोर या ठिकाणी झालेली घटना आहे.
विचारपूस केली का आम्हाला बघायला आले का ते?
आमच्या अजून ओळख मोडले नाही.
आमच्या त्यांनी किती विचारलं का तुम्हाला कुठं लागलं का काय लागलं विचारायला तर नाही आले.
विचारपूस केली का तुम्हाला कुठं लागलं काय? आमच्या दुःखात उलट मीठ चोळी ते आम्हाला त्यांनी सांगित बघायला आले ते आमची इथले किती जणांना लागलं काय झालं म्हणून.
असं
फक्त ते सांगते का लाठी हल्ला झालाच नाही, त्यांनी बघितलंच नाही तर ते काय सांगणार आहे.
बघा, ताईचं असं म्हणणं आहे की लाठी हल्ला झाला हे केव्हा कळल? जेव्हा तुम्ही आमच्या घरी येणार, आमच्यावरती लाठी हल्ला ज्या ठिकाणी झालेला, आमच्या हातापायावरती कुठं या ठिकाणी लागलंय हे बघायला जेव्हा तुम्ही येताल तेव्हा तुम्हाला कळेल ना या ठिकाणी लाठी हल्ला झालाय किंवा नाही झालाय. त्यामुळं बोलणाऱ्याचे या ठिकाणी तोंड आपण बंद करू शकत नाही, परंतु आपण वास्तव्य तर या ठिकाणी निश्चितच मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू शकतो. आपण पाहिलं असेल आणि त्याचबरोबर इथं रोज जेवणाची सुद्धा या ठिकाणी व्यवस्था आपण पाहिलं असेल आज.
हा, करून देतो आम्ही.
रोज आम्ही घरून स्वयंपाक करून देतो. आता या 4-5 रोजातच नाही 2-4 रोज.
आता हे 2-4 रोजाने तर
हा,
बाहेरचे आणू राहिले नाही तर आमचं
कुठून येत आहे.
कुठून येतेत लोक बाहेर टेम्पोची टेम्पो, पण आता आम्ही हा
6 महिन्यापासून आमचंच आहे, पण आता 5-6 दिवसापासून हे बाहेरचे म्हणते तुम्ही कितीपर्यंत तोवर ताण घ्यायचा म्हणून ते आणायला लागले आता.
हा
123 गाव. आता तर इतकं येऊ राहिलं तर रोज एक ट्रॅक्टर भरून फेकून द्यावं लागेल.
100 ते पूर्ण जेवढे येते तेवढे जेवण करते.
हा, आता लय येत नाही तर पहिलं आम्ही गावातून गोळा करू होतो, स्वयंपाक करायचे आणि आणून द्यायची इथं.
अगदी बरोबर. यांचं म्हणणं आहे की सुरुवातीच्या काळामध्ये गावकऱ्यांच्या वतीनं अंतरवाली सराटी इथं असणाऱ्या सर्व बांधवाकडनं, बरं फक्त मराठा बांधवाकडनंच व्यवस्था होती का सगळे
मराठा मराठा
मराठाच मराठा दुसरे जात लोक.
बाकी पण सहकार्य करायला
नाही.
मराठा बांधव सुद्धा आणि इतर बांधवांकडनं सुद्धा या ठिकाणी जसं शक्य आहे त्या पद्धतीने या ठिकाणी जेवणाची व्यवस्था केली जाते.
हा,
आणि आता बाकीच्या 123 गावांचं असं म्हणणं आहे की केवळ तुम्ही फक्त एकट्यावरती तो लोड घेऊ नका, आम्हाला सुद्धा या चांगल्या
हा आम्हाला याच्यात
मदत करू राहिले
कार्यामध्ये या ठिकाणी सहभागी व्हावंसं वाटतंय, म्हणून त्यांनी सुद्धा या ठिकाणी आज पाथरवाला या ठिकाणावरून जेवणाची व्यवस्था या ठिकाणी झाली.
कार्यामध्ये सहकार्य करायला हवं.
रोज एका गावाला येतं. सारे गाव बीड कडून पाहिलं की इकडं
लोक तिकडं आणते प्रत्येक
लांबून लांबून आलं, लांबून लांबून आलं.
याच्यातून लांब लांबून विदर्भातून लय लांब लांबून जेवण येऊ राहिलं.
लांबून चौकून यायला लागलं,
हा
काल शेवटी पाण्याच्या बॉटल ते आता भरपूर देऊ राहिले 4-5 दिवसापासून.
प्रत्येक जण मदत करायला लागलं पाण्याच्या बाटल्या ते, म्हणजे जास्त लोकसंख्यामुळे वाढल्या.
जेवणच काय, बिस्किटचे पुडे, कुरमुड्याचे पुडे, केळ, चिप्साचे पुडे, काय म्हणतात ते येऊ राहिले लगे लोकांना.
आपण
आतापर्यंत दिला आम्ही पुढे.
म्हणजे कोणी पण इथून बिना जेवणाचं जाऊ नये, कोणी पण तसं त्रास होऊ नये कोणाला, तर आपण तिथं गेलो आणि तसं आलं म्हणून
पाण्याची सुविधा.
पाहिलं असेल फक्त दादांची,
दादाची इच्छा आहे, इच्छा आहे. मी जरी उपाशाला असलं पण उपाशी कोणी जाऊन नका देऊ इथून.
का कोणी उपाशी जाऊ नये.
अगदी बरोबर. तर आमच्या ताईचं असं म्हणणं आहे की दादांना असं अंतकरणातनं वाटतंय, जरी मी उपोषणाला बसलो असलो तरी माझे जे राज्यभरातनं जे येणारे मराठा बांधव आहेत ते मात्र या ठिकाणी उपाशी गेले नाही पाहिजे. आणि ती जी दादाची इच्छा आहे ती इथं असणाऱ्या सर्व मराठा बांधवाकडनं या ठिकाणी पूर्ण केली जाते. मग या 123 गावं असतील किंवा आजूबाजू,
पण खूप दुःख वाटतं, पण त्यांच्या मानाला मान देऊन दोन घास खाऊन ते जाते.
अगदी बरोबर. त्यांचं असं म्हणणं आहे की जरी त्यांची भूक जरी नसली तर पण दादांनी सांगितलेलं आहे म्हणून भूक नसताना सुद्धा एक घास का होईना इथं खाऊन या ठिकाणी मराठा बांधव जात असतात, कुणीही उपाशी जात नाही.
ते उपाशी असल्यामुळं.
आणि त्या सगळ्या जेवणाच्या व्यवस्थेचं काम आजूबाजूला असणारे जे गाव 123 गावाव्यतिरिक्त आणखीन बी बरेचसे गाव आहेत की जी व्यवस्था या ठिकाणी करण्याचं काम करतायत.
नाही बाहेर गावचे लांबचे करू राहिले.
फक्त जेवणच नाही तर त्याच्यामध्ये बिस्किटचे पुडे असतील, पाण्याची बॉटल असेल, या सगळ्या सुविधा या ठिकाणी पुरवण्याचं काम केलं जात आहे. तर आपल्याशी बोलून खूप छान वाटलं की आपण अंतःकरणात या ठिकाणी
आम्ही या युट्यूब वरून शकतो सरकारला का आमच्या दादाला आता उपोषण करायला लावू नका, तुम्ही उपोषण सोडायला लावावे आणि एवढे याला जशी आमची मागणी आहे तेवढी त्यांनी पूर्ण करावी.
आमचं गाव लय दुखी राहतं त्यांनी उपोषण केले.
फडणवीस साहेबांना आमची विनंती आणि शिंदे साहेबांना बी आहे, तुम्ही दोघांनी पण आम्हाला एवढं करून द्या. सगळं मराठ्याची जी मागणी आहे तेवढी अंमलबजावणी तुम्ही करावं.
दादाला कवर उपोषण करायला येते.
जशी रक्ताची सगळ्या नात्याला द्यायचं तेवढं तुम्ही देऊन टाका. जशी आमची मागणी पहिल्यापासून काही पाटलांनी बदललेली नाही, काही नाही, एकच मागणी आहे आमची. आम्ही कधी हे सांगतेत का परत परत वेगळं वेगळं मागते, ते वेगळं वेगळं काहीच नाही, एकच लावून धरलेलं आहे आम्ही.
सगळ्या सोयऱ्याची 3 महिन्यापासून मागणी आहे ती.
सगळ्या सोयऱ्याचीच मागणी आहे आमची. 3 महिन्यापासून हे दरवेळेस हे वेळ आम्हाला मागून वाढतात, मागून वाढतात, तरी पण आमचे पाटील शांततानाचा वेळच देते, शांततातच चाललेलं आहे. 6 महिने झाले, कुठं काही हानी झाली का? सरकारची काही नुकसान झाली का? आम्ही मराठा समाज किती शांततेनं घेतो म्हणून हे सरकारने ध्यानात ठेवा. आतापर्यंत तर शांतता राहिली, आता तर यांना निवडणुकी करायचं पडलं आणि हे आमचं हे कोणी निवारायचं, कोणी करायचं, हे जे मागणी आहे आमच्या त्या पूर्ण.
यांच्या निवडणुकीच होऊन देणार नाही.
सगळा आमचा पाटलाला पूर्ण विश्वास आहे का आमचे शिंदे साहेब करतील, फडणवीस साहेब करतील, पण कालपर्यंत विश्वास होता. यांनी काय केलं की 10% आणून सोडलं आम्हाला, 16%चं 10% का आणून सोडलं यांनी? असं कमी कमी करत चालायचं का? मग 10चं पुन्हा 3 वर आणि 10% आरक्षण आम्हाला टिकणार आहे का?
हे टिकणार आरक्षण नाहीये, दादाचं म्हणणं नाही
हे दरवेळेस जर आम्हाला चॉकलेट देऊन ना दिले होते काय आमच्या माणसाला?
निवडणुकीसाठी.
त्यानंतर ताई काहीतरी बोलत होत्या, बोला ताई, काय म्हणत होता तुम्ही?
ते सरकारनेच असं चॉकलेट देऊ राहिलं ना, असं अंमलबजावणी करा म्हणते ते करत नाही, सरसकट द्या म्हणते ते करत नाही, फक्त वेगळ्या वेगळ्या विषय मांडते. त्यांचं शिष्टमंडळ आता वेगळं वेगळं सांगता, दिसतं इथून लिहून घेते आणि वेगळंच काही बी बोलते आणि तेच घेऊन येते डबल पाटलाचं.
अगदी बरोबर. आणि त्यांचं एकंदरीत मागास आपण सूर पाहिला असेल की या सगळ्यांचं म्हणणं आहे की दादांना उपोषणाची बसण्यासाठीची वेळ या सरकारने येऊ देऊ नये.
येऊ नाही पाहिजे.
आणि त्यांनी सांगितलं, ताई तुम्ही बोलत होतात की दादा जर उपोषणाला बसलं तर
हा, ते उपोषणाला बसले तर आमचं पूर्ण गाव दुःखात राहतं. म्हणजे ते सारं कोणी
आता पण
आम्हाला करमतच नाही, घरात बसूच नाही वाटत.
लेकराला करमत नाही, काही नाही.
24 तारखेला पूर्ण गाव बसणार आहे.
पुन्हा
24 तारखेला पूर्ण ही गाव बसणार आहे. आज जसं दादाने सांगितलं आमच्या
म्हणजे जेवण नाही गोड लागत, काही नाही. सारं ते समजा ते उपाशी असल्यावर आमचं काहीच नाही ना. सलाईन घेतल्यावर तरी आम्हाला बरं वाटतं थोडं.
म्हातारे ते सगळे आमचे सासरे आजी सासरे ते सगळे बसणार आहे, आमचे मुलं पण बसणार आहे.
जितके लोक गावातून घेऊन जाते आणि पाटील आमचे उपाशी राहते, बिना पाण्याचे बिना याचे, काही वाटत नाही का गावकऱ्याला? इतक्या याच्यासाठी जनतासाठी लढू राहिले ना ते, आजपर्यंत कोण लढलं त्यांच्या इतकं?
अतिशय
सलाईन घेतल्यावर तरी काही वाटत नाही आम्हाला, समजा सलाईन घेतली तर तेवढंच.
लई दुःख वाटतं ना उपोषणाला बसल्यावर.
त्यांचं असं म्हणणं आहे, अतिशय जड अंतकरणात या ठिकाणी ते सगळेजण म्हणजे सगळ्या आमच्या माता भगिनी बोलतायत की जेव्हा दादा उपोषणाला बसले असते तर घरी अन्न असून सुद्धा या ठिकाणी खावंसं वाटत नाही, तेवढं अवघड होतं.
जितकं अन्न येतं इतकं वायाला जातं.
फक्त एवढंच आहे की जेव्हा सलाईन वगैरे दादानी घेतलेली असते त्यावेळेस कुठं थोडंसं बरं वाटतं आणि त्यानंतर जेवण वगैरे आपण सर्वजण करतात.
त्यांना पण बरं वाटतं मग.
कसं असतं माहितीये का, आपल्याला आनंदाने जेवणं वेगळं आणि केवळ जगायचंय आणि म्हणून खाणं वेगळं, तर या सगळ्या गोष्टी आहेत. आणि त्यांच्याशी आपण मोकळ्या या ठिकाणी अंतकरणातनं या ठिकाणी त्यांनी दुःख त्यांच्या मागण्या या ठिकाणी इथं व्यक्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमचं पुन्हा एकदा या ठिकाणी खूप खूप धन्यवाद. खूप छान या ठिकाणी आपल्याशी बोलून वाटलं. अशाच प्रकारचं आपल्या सर्वांचं या ठिकाणी साथ या आरक्षणाच्या लढ्यासाठी राहू द्यात आणि आपलं दादाप्रती असणारं हे प्रेम या ठिकाणी असंच राहू हीच सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, एक मराठा. धन्यवाद.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
मनोज दादा तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय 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 शिवराय, जय शिवराय.
जिजाऊ, जय जिजाऊ.
धन्यवाद.